आज थोडा उशीर झाला, पण आपलं लाईव्ह लेक्चर सुरू होत आहे. तर बघा, आजचा आपण जी एसचा जी एसचं जे सेट घेत आहे, जी एसच्या सेटमध्ये आपण दहा क्वेश्चन घेणार आहे. सगळ्यांना माझ्याकडून good good afternoon good afternoon. सगळ्यांनी दोन दिवस आपले आपले कामं केले असेल, भरपूर अभ्यास केला असेल. परत अभ्यास केल्यानंतर प्रश्न सोडवण्याची बारी येते, बरोबर आहे. प्रश्न सोडवावेसे वाटतात आणि प्रश्न सोडवायचे त्यासाठी आपला आपलं जे चॅनल आहे ते चॅनल तुम्हाला तुम्हा सगळ्यांना मदत करत असते. गृहपाल या पदासाठी जी एस, मराठी, इंग्रजी आणि मॅथ्स या विषयाचे आपण क्वेश्चन घेत असतो. रोजचे दहा ते बारा, पंधरा, ज्या दिवशी जसे क्वेश्चन मला येतील, जसे माझा कलेक्ट मला देईल तशा प्रकारे तुमचे क्वेश्चन होतील. ठीक आहे, तर चला, मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमचं माझ्या ह्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आपलं <clears throat> आपला आजचा जो सेशन आहे तो स्टार्ट करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा की म्हणजे तुम्हाला सगळे नोटिफिकेशन मिळतील. त्यानंतर तुम्ही आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करू शकता जर तुम्हाला माझे व्हिडिओ युजफुल वाटत असतील तर. ठीक आहे, बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी, पहिला प्रश्न आजचा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यांनी ग्लासगो येथे झालेल्या सी ओ पी ट्वेंटी सिक्समध्ये कोणत्या वर्षी निव्वळ शून्य उत्सर्जन साध्य करण्याचे भारताचे उद्दिष्ट जाहीर केले? तर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ग्लासगो येथे झालेल्या C O C O P twenty सिक्समध्ये दोन हजार सत्तर या वर्षी निव्वळ शून्य उत्सर्जन साध्य करण्याचे उद्दिष्ट जाहीर केलेले आहे. आता एका वर्षाच्या आत भारताने दीर्घकालीन कमी उत्सर्जन वाढीची रणनीती सादर केली आहे आणि यात प्रमुख आर्थिक क्षेत्रामध्ये कमी कार्बन संक्रमणाचे मार्ग दाखवलेले आहेत. तर ह्यामध्ये जे पर्याय दिलेले आहेत बघा तुम्हाला, पहिला पर्याय कुठला आहे? तर पहिला पर्याय जो येतो तुमचा दोन हजार तीस, दुसरा पर्याय येतो दोन हजार चाळीस, तिसरा पर्याय येतो दोन हजार सत्तर, चौथा पर्याय येतो दोन हजार पन्नास. तर आपला उत्तर करेक्ट आहे दोन हजार सत्तर. ठीक आहे, त्यानंतरचा नंतरचा प्रश्न बघा. नंतरचा प्रश्न असा येईल की जगण्या जगण्याच्या आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या हक्कात खालीलपैकी कोणता हक्क समाविष्ट नाही? तर हातकडी घालण्याविरोधातील हक्क, त्याच्यानंतर गोपनीयतेचा हक्क आणि न बोलण्याचा हक्क, परदेशी प्रवास करण्याचा हक्क. ठीक आहे, तर बघा, कोणता हक्क समाविष्ट नाही? तर ह्यामध्ये पर्याय क्रमांक तीन जो आहे ते तुमचं बरोबर उत्तर आहे, न बोलण्याचा हक्क. पर्याय बघा तीन पर्याय तुमचा बरोबर आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया. त्यानंतरचा प्रश्न काय येईल? तर तर त्यानंतरचा प्रश्न बघा कुठला आहे, भारतातील जनगणनेमध्ये लोकसंख्येला किती विस्तृत वयोगटात वर्गी वर्गीकृत केलेले केले जाते? हां, तर बघा मैत्रिणींनो, भारतातील जनगणनेमध्ये लोकसंख्येला किती विस्तृत वयोगटात वर्गीकृत केले जाते? तर नऊ, पाच, सात आणि तीन असे तुमच्या पुढे पर्याय आहेत. तर त्यापैकी चार नंबरचा पर्याय जो आहे तो तुमचा करेक्ट असणार आहे. आणि भारतातील जनगणनेमध्ये लोकसंख्येला तीन वयोगटात वर्गीकृत केले जाते. मुले, कामाचे वय आणि ज्येष्ठ नागरिक या राष्ट्राच्या लोकसंख्येच्या तीन मुख्य श्रेणी आहेत. आता तुम्हाला कदाचित असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की जे आपल्या राष्ट्राच्या लोकसंख्येचे तीन मुख्य श्रेण्या कोणत्या, आणि खाली तुम्हाला वय, मुले, कामाचे वय आणि ज्येष्ठ नागरिक असे तीन <coughs> एका पर्यायामध्ये बरोबर दिलेले राहतील आणि दुसऱ्या पर्यायामध्ये काही वेगळं दिलेलं राहणार. ठीक आहे, तर ते तुम्ही बघून घ्यायचं आहे. मुले, कामाचे वय आणि काय असणार आहे, तर बघा ह्यामध्ये तुमचं काय नऊ, पाच, सात आणि तीन. तर यामध्ये पर्याय क्रमांक जो तुमचा आहे चार पर्याय, कुठला पर्याय बरोबर आहे तुमचा, चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. आता ह्यामध्ये मुले आर्थिकदृष्ट्या उत्पादन अनुत्पादक आहेत आणि त्यांना अन्न, वस्त्र, शिक्षण आणि वैद्यकीय सेवा पुरवण्याची हा सुद्धा एक काय आहे वर्गीकृत एक वर्गात वर्गीकृत केलेला आहे. त्याच्यानंतर भारतातील जनगणनेमध्ये लोकसंख्येला तीन वयोगटात वर्गीकृत केलेले आहे. अशा प्रकारचे तीन जे तीन विस्तृत वयोगट भा जनगणनेनुसार पाडलेले आहेत ते अशा प्रकारे असतील. ठीक आहे, त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन जो आहे आपला, ब्रह्मपुत्रेची उपनदी असलेली ब्रह्मपुत्रेची उपनदी असलेली सुबन सुबनसिरी नदी ही खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यातून वाहते? तर बघा मैत्रिणींनो, तर ह्याचं जे उत्तर आहे त्याचं उत्तर तुम्हाला नागालँड, त्याच्यानंतर मणिपूर, नंतर आहे अरुणाचल प्रदेश आणि मिझोराम असे चार पर्याय तुम्हाला दिलेले आहे. तर यापैकी तुमचं उत्तर असणार आहे अरुणाचल प्रदेश. आता अरुणाचल प्रदेशमध्ये बघा सुबनीसर सुबनसिरी नदी ही ट्रान्स हिमालय नदी आणि ब्रह्मपुत्रेची सर्वात मोठी उपनदी आहे. ती तिबेटच्या शनान प्रांतातील लुं लुंडसे हां लुंडसेच परगणे येथे अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या भारतीय राज्यांमधून वाहत वाहते. हां, ओके. तर असा माझ म्हणजे मी असं नकाशामध्ये वाचलेलं आहे. ठीक आहे. तर बघा, अरुणाचल प्रदेशातील अप्पर आणि सुबनसीर आणि लोअर असे लोअर सुबनसीर, अप्पर सुबनसीर आणि लोअर सुबनसीर श्री जिल्ह्यांना या नदीवरून नावे देण्यात आलेली असावीत. ठीक आहे. तर चला नेक्स्ट आहेत बघा. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला की खालीलपैकी कोणते भारतातील उष्णतेच्या लाटेचे एक कारण नाही? नाही म्हटलंय बघा. इथे जो क्वेश्चन आहे त्याच्यात तुम्हाला नाही विचारलेला आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. जागतिक तापमान वाढ, त्याच्यानंतर शहरीकरण, एल निनो, त्याच्यानंतर हे ला नीना, अशा प्रकारे चार प्रश चार पर्याय तुम्हाला दिसून येतील. तर चार पर्याय पैकी तुमचा चौथा जो पर्याय आहे तो तुमचा करेक्ट असणार आहे बघा. तर ला नीना हे भारतातील उष्णतेच्या लाटेचे एक कारण नाही. आता जागतिक तापमान वाढ होते, भारताच्या उष्णतेच्या लाट आली तर शहरीकरण त्यांनी एल निनो होते. ला निना हा कुठलाही प्रकार नाही. उष्णतेच्या लाटा उच्च दाब प्रणालीपासून सुरू होतात. कशा की जेथे क्षेत्रा म्हणजे क्षेत्रावर वातावरणाचा दाब तयार होतो ना त्यामुळे. आणि जागतिक तापमान वाढ, शहरीकरण आणि एल निनो हे भारतातील उष्णतेच्या लाटेचे मुख्य कारण आहे. तर ला निना हा कुठलाही प्रकार नाही, त्याच्यामुळे याचा ऑप्शन नंबर चार बरोबर येते. त्यानंतरचा पर्याय बघा. त्यानंतरचा पर्याय कुठला आहे? तर पंतप्रधानांनी भारतीय कृषी संसो संशोधन संस्था येथे पी एम किसान भारत सन्मान संमेलन दोन हजार बावीसचे उद्घाटन केले. तर मैत्रिणींनो, इथे तुमचा जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन बघा खूप छान आहे. पंतप्रधानांनी भारतीय कृषी संशोधन संस्था येथे रिकामी जागा येथे पी एम किसान भारत सन्मान संमेलन दोन हजार बावीसचे उद्घाटन केलेले आहे. तर इथे चेन्नई, नवी दिल्ली, अहमदाबाद आणि मुंबई अशा प्रकारे चार पर्याय आपल्याकडे आहे. तर ह्याचं उत्तर जे आहे ते करेक्ट उत्तर असणार आहे नवी दिल्ली. तर बघा, याचं करेक्ट उत्तर आहे नवी दिल्ली. का? तर पंतप्रधानांनी भारतीय कृषी संशोधन संस्था नवी दिल्ली येथे पी एम किसान सन्मान संमेलन दोन हजार बावीसचं उद्घाटन केलं होतं. आणि पंतप्रधानांनी रसायने आणि खा खते मंत्रालयात सहा सहाशे पन सहाशे प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्राचेही उद्घाटन केलं होतं. त्याच वेळेस पंतप्रधानांनी कृषी स्टार्टअप परिषद आणि प्रदर्शनाचेही उद्घाटन केलेले होते. म्हणून दोन हजार बावीसपासून कृषी स्टार्टअप स्टार्टअप ही संकल्पना क अंमलात आणल्या गेलेली आहे. तर बघा, खूप छान संकल्पना आहे.
मी कुठल्याही व्यक्त्याचं व म्हणजे कुठल्याही पार्टीचं किंवा कुठल्याही वक्त्याचं समर्थन करत नाही, तर खरोखर नरेंद्र मोदी यांनी आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये खूप मोठी वाटचाल केलेली आहे. त्यांच्यामुळे भारतीय व्यवस्थेला खूप फायदा झालेला आहे असं मला वाटतं. त्यांच्या धाडसी निर्णयांमुळेच आज लोक खूप काही रोजगार कमवत आहे. तर बघा, त्यानंतर आहे दिवस दीर्घ असणे आणि रात्र लहान असणे हे उत्तर भारतातील कोणत्या ऋतूचे वैशिष्ट्य आहे? दिवस दीर्घ असणे आणि रात्र लहान असणे. तर बघा, आता जो ऋतू सुरू आहे सध्या, काय होतं, कुठला की सध्या जो ऋतू आपला सुरू आहे, कोणता सुरू आहे? हिवाळा, आहे की नाही? तर हिवाळा हे असं नसतं. तर हिवाळ्यामध्ये काय होतं की दिवस जो आहे ना तो खूप छोटा असतो आणि रात्र खूप मोठी असते, बरोबर आहे. तर त्याच्याच उलट काय असतं की उन्हाळ्यामध्ये दिवस आहे ना खूप मोठा असतो आणि रात्र एकदम छोटी असते. काय होतं की रात्रीच्या रात्री थंड पारामध्ये जसं झोपावंसं वाटतं ना, तर ते लगेच जाग येऊन लगेच आपला दिवस निघून जातो आणि पटकन उठून जावं लागतं आपल्याला. दिवस मात्र बोर जाते असं म्हणतात बरं का. तर असतोच, कारण दिवस कसा असतो? दीर्घ असतो. दिवस दीर्घ असणे आणि रात्र लहान असणे हे उत्तर भारतातील उन्हाळा ऋतूचे वैशिष्ट्य आहे. म्हणजे ज्याचा पर्याय तुमचा असणार आहे उन्हाळा. काय असणार आहे? उन्हाळा, आहे ना. म्हणजे उन्हाळ्यात हवामान कसं असते? उष्ण आणि कोरडं असते. उन्हाळ्यात दिवस असा मोठा असतो आणि लहान अस रात्री लहान असते. उन्हाळ्यात शाळा आणि विद्या विद्यापीठांना सुट्ट्या असते, है की नाही. भारतात उन्हाळा फेब्रुवारी ते मेपर्यंत असतो. बस आता आजची तर तारीख वीस आहे, दहा दिवसांनी आपला उन्हाळा येणारच आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीला वसंत ऋतूमध्ये झाडांना पालवी वगैरे फुटतं ना, हे तुम्हाला उन्हाळ्याचे वैशिष्ट्य माहितीच असतील. तर चला नेक्स्ट आपण प्रश्न घेऊया. नेक्स्ट प्रश्न असेल आपला की सतरा बघा सदुस सदोतीसव्या राष्ट्रीय खेळांमध्ये खालीलपैकी कोणती स्पर्धा अधिकृतपणे समाविष्ट करण्यात आली आहे? तर क्रिकेट, त्याच्यानंतर आहे टेबल टेनिस, तिसरा आहे गटका, चौथा आहे मल्लखांब. आता मल्लखांब, क्रिकेट, टेबल टेनिस आणि गटका ह्या चार पर्यायापैकी जर तुम्ही बघितलं तर तिसऱ्या नंबरचा पर्याय आपला बरोबर येईल. तो म्हणजे का बरं माहिती आहे का? सदुसष्टव्या राष्ट्रीय खेळांमध्ये जे नॅशनल गेम झाले होते ना, तर नॅशनल गेममध्ये गटका ही स्पर्धा अधिकृतपणे समाविष्ट करण्यात आली होती. आणि भारताचे दोन हजार तेवीसचे राष्ट्रीय खेळ, ज्यांना भारताचे सदोतीसवे राष्ट्रीय खेळ आणि अनौपचारिकरित्या गोवा दोन हजार तेवीस म्हणून देखील ओळखल्या जाते. हं, कारण गोव्याला पहिल्यांदाच हे राष्ट्रीय खेळ झाले होते. गोवा राज्यात पंचवीस ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत स्पर्धेचे आयोजन केले गेलेले होते. बरोबर आहे. जर तुम्हाला क्वेश्चन विचारला की गोवा राज्यात राष्ट्रीय खेळ किंवा अनौपचारिकरित्या गोवा गोवा अशा प्रकारचा जर क्वेश्चन विचारला, तो कोणत्या तारखेला असतो विचारला, तर लक्षात ठेवायचा आहे मैत्रिणींनो. काय लक्षात ठेवणार तुम्ही? पंचवीस ऑक्टोबर म्हणजे पंचवीस ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ऑक्टोबर ते नऊ, बघा सॉरी, ते नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये, हे लक्षात ठेवा. आता इथे आपला जो पर्याय आहे तो पर्याय कुठला असणार आहे? तर गटका. गटका हा पर्याय आपला बरोबर आहे. ठीक आहे, याला अधिकृत मान्यता मिळाली होती. त्याच्यानंतर आहे बघा नेक्स्ट क्वेश्चन आपला जो आहे, एकोणीसशे पंचवीसमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना कोठे झाली होती? तर एकोणीसशे पंचवीसमध्ये भारतीय कम्युनिकिस कम्युनिस्ट पक्षाची स्थापना कुठे झाली होती? मुंबई, दिल्ली, कानपूर, कोलकाता. तर बघा ह्यापैकी आपल्याला सर्वांना माहिती आहे की कानपूर येथे झाली होती, म्हणून आपलं उत्तर जे आहे ते कानपूर योग्य उत्तर आहे. तर एकोणीसशे पंचवीसमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना कानपूर कानपूरमध्ये झाली होती आणि इथे भारतीय कम्युनिस्ट पार्टी जे आहे ना, सी पी आय, हा भारतीय कम्युनिस्ट पक्ष म्हटला जातो. तर या कम्युनिस्ट पक्षाची स्थापना एम एन राय यांनी केली होती. कोणी केली होती? एम एन राय यांनी, लक्षात ठेवायचं. तर या पक्षाचे सरचिटणी सरचिटणीस जे होते ना, तर डी राजा होत आहेत आणि या भारतातील सर्वात जुना कम्युनिस्ट पक्ष आहे. सर्वात जुना कम्युनिस्ट पक्ष कुठला? तर भारतीय कम्युनिस्ट पक्ष असं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, कानपूर येथे झाली होती. त्यानंतरचा प्रश्न बघा, शेवटचा प्रश्न आहे आपला, एम जी रानडे आणि रघुनाथराव यांनी रिकामी जागाची स्थापना केली होती. तर कोणी केली होती बरं? एम जी रानडे आणि रघुनाथराव यांनी कुठल्याची स्थापना केली होती? तर भारतीय राजकीय परिषद, दुसरा पर्याय येतो भारतीय राष्ट्रीय सामाजिक परिषद, तिसरा पर्याय येतो भारतीय राष्ट्रीय न्यायिक परिषद आणि चौथा पर्याय येतो भारतीय सांस्कृतिक परिषद. तर ह्यापैकी बघा तुमचा पर्याय क्रमांक जो आहे ना तो दोन बरोबर येणार आहे. का बरं माहिती आहे का? एम जी रानडे आणि रघुनाथराव यांनी भारतीय राष्ट्रीय सामाजिक परिषदेची स्थापना केली होती. हा अक्षरशः भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा समाजसुधार कक्ष होता. याचे पहिलं अधिवेशन जे आहे ना ते डिसेंबर म्हणजे अठराशे सत्ता अठराशे सत्त्याऐंशीमध्ये झालं होतं, मध्ये मद्रास येथे झालं होतं. ठीक आहे, तर परिषदेची वार्षिक बैठक आणि त्यांची जे ठिकाण ठिकाणी आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस काँग्रेसच्या सहाय्यक संमेलनाच्या रूपात तर ही सुधारणा लक्ष केंद्रित केली जाते. ठीक आहे, म्हणून भारतीय राष्ट्रीय सामाजिक परिषद हे त्याचं उत्तर बरोबर आहे. याची स्थापना या दोघांनी केली होती, एम जी रानडे आणि रघुनाथराव. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, अशा प्रकारे आजचे आपले दहा क्वेश्चन झालेले आहेत. तुम्ही <clears throat> तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करता आहे, बघता आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि उद्या परत भेटूया आपण तीन वाजता. तर म्हणजे दोन ते तीनच्या दरम्यान आपण लाईव्ह येत असतो रोज बुध मंगळ सोमवार ते शुक्रवारपर्यंत. ठीक आहे, आणि शनिवार आणि रविवारला आपण लाईव्ह नसतो, त्यावेळेला आपले रेकॉर्डेड व्हिडिओ यूट्यूबला असतात. तर आजचा जो रेकॉर्डेड व्हिडिओ आहे, आजचा जो आपला सॉरी आजचा जो आपला लाईव्ह लेक्चर आहे, हे तुम्हाला उद्या साडेपाच वाजता बघायला मिळणार. ठीक आहे, ॲज युजल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेवटी जाता जाता एकच सांगेल, आपल्याला देवाने खूप काही दिलेलं आहे आणि त्याचे धन्यवाद किंवा त्याची परतफेड आपण करू शकत नाही, पण एक काम नक्कीच करू शकतो की आपण <clears throat> एकाला कोणालाही कशातही एक मदत करू शकतो आणि ज्याला आपण मदत केलेली आहे ती मदत तसंच त्याला दुसऱ्याला मदत करायला सांगा, त्या व्यक्तीला मदत करायला सांगा, म्हणजे तेवढंच आपलं पुण्य लागतं. ठीक आहे, तर चला भेटू मग उद्याच्या लेक्चरमध्ये. बाय.